बाजार सावंगी येथील पीएम श्री जिल्हा परिषद प्रशालेतील शालेय विद्यार्थ्यांची इयत्ता तिसरी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक क्षेत्रभेट छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात आली होती.
या क्षेत्रीय भेटी अंतर्गत विद्यार्थ्यांना ऐतिहासिक आणि वैज्ञानिक तसेच भौगोलिक स्थळांना भेट देण्यात आली. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुराणवस्तू संग्रहालय, अमखास मैदान येथील तारांगण, प्रसिद्ध बीबी का मकबरा, ऐतिहासिक पानचक्की आणि विद्यार्थ्यांना जैवविविधतेची माहिती व्हावी यासाठी सिद्धार्थ प्राणी संग्रहालय इत्यादी ठिकाणी भेटक्षेत्र देण्यात आली. पीएमश्री योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना अध्ययनाबरोबरच इतर अनुभव देणे गरजेचे असल्यामुळे या क्षेत्रभेटीचं आयोजन करण्यात आलं. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना आणि शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम आयोजित करण्यात आला. यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक हरी दहिफळे आणि सर्व शिक्षकांनी शैक्षणिक क्षेत्रभेटीचे नियोजन केले. सरपंच आप्पाराव नलावडे, वसंतराव पाटील, शालेय समितीचे अध्यक्ष विठ्ठल नलावडे, ज्ञानेश्वर नलावडे, पत्रकार सय्यदलाल, भिकनराव घुले, पोपटराव काटकर, बाळू नलावडे आणि पालकांच्या हस्ते वस्त्रपूजन करण्यात आले. सय्यदलाल, MCN news, बाजार सावंगी.